नमस्कार, ई लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे महिला दिन. आजच्या महिला दिनी संकल्प करू आम्ही. आजच्या ज महिला दिनी संकल्प करू आम्ही, जिच्या उदरी जन्म घेतला तिचा सन्मान करू आम्ही. स्त्रीच्या पावलानी लक्ष्मी येती घरा, स्त्रीच्या पावलांनी लक्ष्मी येती घरा, तिच्या अस्तित्वाशिवाय नाही दिवाळी दसरा. आजच्या महिला दिनी संकल्प करू आम्ही, जिच्या पोटी जन्म घेतला तिचा आदर करू आम्ही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तिच्या स्व अस्तित्वामुळेच आम्ही जगात झालो भारी. आजच्या महिला दिनी संकल्प करू आम्ही, जिच्या उदरी जन्म घेतला तिचा सन्मान करू आम्ही. आई, बहीण, आजी, मावशी, काकी सर्वच नात्यांची झालर आहे तिची. अशा या सर्व नात्यांची आजच्या दिनी संकल्प करू आम्ही, जिच्या पदस्पर्शाने पावन होऊ आम्ही. धन्यवाद.